आम्ही सुद्धा एक वाटणार आहेत जर आजच्या मध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत गृहमंत्री तर द्वेष केल्यासारखंच बोलायला लागले तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार मराठ्यांविषयी असणारा आकश द्वेष मराठ्यांचे लेकर मोठे नाही झाले पाहिजे त्यांच्या अन्नात माती खालायची विष खालायचं तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढता याचा अर्थ द्वेष तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा मराठा मात्र आता सम नाही एवढा मोठा समाज असू नये त्यांना या समाजाच्या विरोधात जायचं समाजाला त्याला धडा शिकवणार आहे शंभर टक्के मग यावेळेस जो विषय आधी सूचना काढलेली आपण सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची ती आपण आजच्या कॅबिनेटमध्ये घ्यावी हैदराबादचं गॅजेट बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट अठराशे एक्क्याऐंशी ची जनगणना शिंदे साहेबांच्या समिती जी स्थापन केलेली तिला एक वर्षाची मुदतवाढ आणि ज्या आपण सांगितल्याप्रमाणे सह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे आजपर्यंत मागे घेऊ हे आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही सरकारला असं विनंती कारण गोरगरिबांच्या अधिकार आहे तो हक्क आहे विनाकारण निवडणुकांचा आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेखरावर सरकारनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदेसाहेबांना विनाकारण अन्याय करू नये समाजाच्या वतीनं या दोघांना विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या कारण तो सगळ्या सोयऱ्यांचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे म्हणून ते आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात ज्या बांधवांच्या नोंदी सापडल्या त्यांचे प्रमाणपत्र वंशाळी देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत जाणून बुजून म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय का आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही मग सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या आज का कोणी सांगितलं माहित नाही सरकारने सांगितलं तर सरकारने सरळ सांगाव अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र कुंबीचे लोकांनी सादर केलेले म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराचे सादर केलेले तातडीने द्यावं काही का काही अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून लवकर पत्र दिले जात नाही येत कुंबीचे ही ही आढळणूक सरकारनं ताबडतोब थांबवली पाहिजे राज्यभर जे, जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे पोलीस प्रशासनाकडून जे एस पी च्या मार्फत जे दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा आणि त्यांचं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावले त्यामुळं माझी सरकारलाच आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच लागणार आहे आजच्या कॅबिनेटमध्ये जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे याची ही काळजी मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी ही माझी त्यांना शेवटची विनंती कि की तुम्ही सगळ्या शोऱ्यांची जर अंमलबाजावणी आजच्या मध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये कारण शब्द सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीचा तुम्ही आहे ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती ते बरोबरच आहे ना मराठा समाजात सहा साडेसहा महिने झाले रस्त्यावर आहे आणि सरकार जाणून बुजूनच देत नाहीयेत मागण्या आमच्या त्यामुळे आमच्या पुढे तेच पर्याय आहे आम्ही सुद्धा एक वाटणार आहेत जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत आजच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजीने ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले गृहमंत्र्यांनी ना आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले गृहमंत्री तर द्वेष केल्यासारखंच बोलायला लागले तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार तुम्ही मराठ्यांविषयीच सगळ्या सोयऱ्यांचं हैदराबादच्या गॅजेट्सचं जे आपले पाच सात विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट्स ते घेऊन टाका तुम्ही बाकीचे जे अर्थ काढताय आणि आमच्या काढताय याचा अर्थ द्वेष तुम्हाला मराठीवर अन्याय करायचा मराठा मात्र आता सान्याय करा नाही म्हणजे नाही आम्ही बैठक लावणार आहेत आम्ही करोड कार्यक्रम घेणार आहे ते बघा मी त्याविषयी सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीत कारण आशा होती की मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच मराठ्यांविषयी द्वेष करायला लागले परंतु आणखी ना आम्हाला आशा आहे आज तरी की ते आचारसहता लावणार नाहीत अगोदर ही ज्वलंत प्रश्न हि सोडते किंवा आजच्या कॅबिनेटमध्ये सोडवते आणि ते कोण काय म्हणतोय मी मराठा कोण उमेदवार सगळ्याला कळणार आहे थोडं थांबा कोण मराठा कोण उमेदवार ते कोण मला तर माहित नाही पण काय मी उमेदवार मी मराठा उमेदवार सगळे बराबर हिशोबणार झाले गेले साहेब ते दिवस पहिला मराठा नाही राहिला आता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आणि त्यांच्या डोळे उघडलेले ते म्हणते दाटून खरं सांगतो मी तुम्हाला हा त्यांचे डोळे उघडलेले जातात त्यांनी डोळे लावून घेतलेले नाही तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती जे जा आहेत ते हुशार व्हायला लागले तेवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर है जर सरकार एवढा अन्याय करू शकतं तर आपल्या सरकारने जर आंदोलन केले तर आपल्याला किती त्रास होईल म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे तर प्रचंड आहे यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणारे की खोटे जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले ते तुम्हाला बंद करावं आहे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजी गॅजेट ते घेतल्याशिवाय लोक आता थांबत नाहीयेत विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीचे लाट घेऊ नये नसता नाविलाज हे जनतेचा गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेष दाखवायचा असेल तर तो, तो त्यांचा प्रश्न आहे पण आमची त्यांना विनंती द्वेष भावना सोडू एक जनता बघाओ कारण तुम्ही राज्याचे मायबाप आहेत पालक होतो तुम्ही शुकार्यालय जनता म्हणून आपण बघावं आणि मराठ्यांना सगळ्या स्वरांची अंबोलबाजून आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी हेच मराठी त्यांना डोक्यावर घातल्याशिवाय राहणार नाही डोक्यावर घेऊन नसते एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर लेकर छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे आपली जनता आहे ही जर रस्त्यावर आक्रोश करते एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीये ही नाराजीची लाट त्यांच्या काल लक्षात येत नाही मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं नाहीये जनते जनतेच्या बाबत कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक आहे तुम्ही लावावी आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही पण तुम्ही आजची कॅबिनेट हे आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करायला हरकत काय काहीच हरकत नाही करायचं आजच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी घ्यावं नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही मराठीवर अन्याय करायचा एवढा मोठा समाज असू नये त्यांना या समाजाच्या विरोधात जायचं समाजाला त्याला धडा शिकवणार आहे शंभर टक्के मग यावेळेस तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी